कराड परिवार जो आहे तो लाखो वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि आता जवळपास लाखो वारकऱ्यांना तो महाप्रसाद दिला देखील गेला आहे. आणि विश्वनाथ कराड यांच्या कन्या स्वातीताई कराड माझ्यासोबत आहेत, त्या देखील वारकऱ्यांना महाप्रसाद देऊन आत्ता त्या कुठंतरी निवांत झालेत आणि या वारीच्या वाटेवरती आपल्यासाठी बोलण्यासाठी इच्छुक आहेत. ताई, आगळी वेगळी वारी आपल्याला या वर्षी 2025मध्ये पाहायला मिळते. सरकार देखील सज्ज झाले वारकऱ्यांच्या स्वागतासाठी आणि तुम्ही देखील तसंच स्वागत जे आहे ते कराड कुटुंबियांच्या वतीने केलं गेलं आहे. काय भावना बरं?
नमस्कार. MIT ही संस्था डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी 1983मध्ये स्थापना झाली MIT Pune या संस्थेची आणि त्याच्यासोबतच 1986मध्ये आळंदी देहू परिसर विकास समितीची स्थापना कराड सरांनी केली आणि त्याच्या माध्यमातनं त्यांनी आळंदीमध्ये इंद्रायणीच्या काठावर घाट बांधणं किंवा विश्वरूप दर्शन मंचाची उभारणी करणं याची सुरुवात झाली. आमच्या घराण्यामध्ये वारी ही परंपरागत आहे. आमच्या अक्का कराड सरांच्या ज्येष्ठ भगिनी प्रयाग अक्का कराड या पायीवारी करत होत्या. आता माझ्या आई पायीवारी करतात. तर ही वारीची परंपरा जी आहे ही मला असं नेहमी वाटतं की महाराष्ट्र राज्य जे एक खूप प्रोग्रेसिव्ह राज्य आहे, पण तिथे आपल्या राज्याला जी संत महात्म्यांची जी काही परंपरा लाभलेली आहे आणि वारी हे जणू काही एखादं आपण ज्ञानपीठ ज्याला म्हणू, अध्यात्माचं ज्ञानपीठ, हे वारीतनं अनुभवायला मिळतं. आणि आमच्या घराण्यामध्येच वारीची परंपरा आहे आणि त्यासोबतच आदरणीय कराड सरांनी MITच्या स्थापनेसोबत या संत महात्म्यांच्या ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, सर्व संतांची शिकवण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या शिक्षक वर्गापर्यंत पोचणं कसं आवश्यक आहे हे जाणून शिक्षण संस्था चालवण्यासोबतच हाही उपक्रम, जसं की आळंदीला मी म्हटलं तसं घाट बांधणं असेल किंवा विश्वरूप दर्शन मंच असेल, तिथे आपण जे काही आयोजन करतो कार्यक्रमांचा आषाढी कार्तिकीला, आणि मग आळंदीपासनं वारीचा जेव्हा प्रवास सुरू होतो तेव्हा आम्ही पुण्यामध्ये पालख्यांचं स्वागत करतो संस्थेच्या वतीने आणि तिथून मग इथे वाखरीला जेव्हा पालखीचा शेवटचा मुक्काम असतो तर इथे हा जो MITचा विश्वशांती गुरुकुल CBSE residential स्कूलचा हा कॅम्पस आहे 25 एकरमध्ये, तर इथल्याही विद्यार्थ्यांना, शिक्षकगणांना, सर्वांना याची एक अनुभूती घेता यावी, त्यातनं ती आपली संतांची शिकवण काय आहे, वारीचं काय महत्त्व आहे नक्की हे समजावं आणि सेवावृत्ती ज्याला आपण म्हणतो त्याची देखील सगळ्यांना जाण निर्माण व्हावी. कारण नुसतं शिक्षण वर्गातलं घेऊन उपयोग नाही, तर हे अध्यात्माचं शिक्षण आपल्या शिक्षणासोबत जोडलं जावं हे कृतीतून सरांनी नेहमीच दाखवत आलेले आहेत. आणि म्हणूनच त्याकरता दरवर्षी आषाढी वारीला हा संपूर्ण परिसर जो आहे MIT Vishwashanti गुरुकुलचा हा सर्व वारकऱ्यांसाठी आपण उपलब्ध करून देतो. वारकरी इथे येतात, इथे निवांतपणे राहतात, आपण अन्नदान करतो, भजन कीर्तन होतं. कॅम्पसमध्ये आपण पाहिलं असेल की विठ्ठल रुक्मिणीचं अतिशय सुंदर मंदिर आहे, तिथे रात्रंदिवस भजन कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि त्यातनं विद्यार्थ्यांना, शिक्षकांना देखील एक वेगळा अनुभव घ्यायला मिळतो, त्यांची सेवा करता येते.
बारकाईनं जर पाहिलं गेलं तर पूर्ण ही तयारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतीये. जसं की महाप्रसादाचा लाभ दिला जातोय, वेगळ्या चांगल्या वारकऱ्यांसाठी इथं कुस्तीची व्यवस्था देखील करण्यात आली. ही तयारी नेमकी कधीपासूनची असते?
आता आपण हे अनेक वर्ष करत असल्यामुळे कदाचित आपल्या संस्थेची जी काही यंत्रणा आहे, म्हणजे आपली लातूरला मेडिकल कॉलेज आहे, पुण्यामध्ये आपल्या संस्था आहे, तर आमचा सर्व कर्मचारी वर्ग, आमचे सर्व शिक्षक, प्राध्यापक वर्ग सर्वजण मिळून जवळपास एक महिन्यापासून ह्याच्या तयारीची सुरुवात होते. कारण आपल्या कॅम्पसमध्ये आपण पाहिलं असेल की इथे आपण मेडिकल सुविधा देखील वारकऱ्यांसाठी केलेली आहे, अन्नदान चालू आहे, कुस्त्यांचा कार्यक्रम चालू आहे आणि अनेक पोलीस मंडळी आहेत किंवा वारकरी आहेत ते या कॅम्पसमध्ये राहतात. तर जवळपास महिनाभर आम्ही याची सुरुवात करतो. संपूर्ण परिसर, संपूर्ण कॅम्पस त्याच्यासाठी सुसज्ज केला जातो.
तुम्ही कधी दिंडीमध्ये यावर्षी चाललात का आणि तो नेमका अनुभव तुम्हाला काय सांगून जातो?
दिंडीत मी अनेक वर्ष माझी आई पायीवारी करते किंवा आमच्या अक्का करायच्या. मी अगदी इंजिनिअरिंगला शिकत असताना देखील आम्ही अक्कांसोबत वाखरी ते पंढरपूर हा प्रवास चालायचो किंवा पुणे, आळंदी ते पुणे चालत यायचो. तर मला नेहमी असं जाणवतं की ती वारीतनं चालत असताना तो जो प्रत्येक वारकरी आहे तो सगळं विसरून, म्हणजे त्याचं फक्त लक्ष पांडुरंगाकडे असतं. आणि आपण आज म्हणतो की मेडिटेशनची खूप गरज आहे, खूप आत्मबोधाची गरज आहे, पण त्या वारकऱ्यांच्या सहवासात नुसतं चालण्यातनं आणि ते रामकृष्ण हरी आणि माऊलीचा गजर आपल्या कानावर जो पडतो त्यातनं देखील एक मला असं वाटतं की आत्मिक शांतता आपल्याला लाभते.
बाकी आत्ता नंतरचे काही दुपारच्या नंतरचे कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार?
आज आपल्याकडे आता वारकऱ्यांच्या कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, आपल्याला माहितीच आहे. कारण की कराड सर नेहमी असं म्हणतात की वारकरी हा नुसताच भजन कीर्तन नाही, तर तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या देखील खूप सक्षम आहे. त्यासाठी या कुस्त्यांचं आपण इथे नियोजन करतो. आता आज कुस्त्या होतील आपल्याकडे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपल्याकडे इथे भारुडांचा कार्यक्रम होतो. अनेक वारकरी इथे एकत्र जमतात आणि मग भारुडामधनं देखील खूप लोकशिक्षण घडतं, तर भारुडाचा कार्यक्रम होतो. आज आपल्याकडे प्रशांत दिवेकर म्हणून जे एक गायक आहेत त्यांच्या माध्यमातून काही गाणी सादर केली जाणार आहेत. रात्रभर हे भजन कीर्तन चालू राहतं. उद्या सकाळी अनेक वर्षापासनं कैलासवासी बाबा महाराज सातारकर ते स्वतः ह्या कॅम्पसमध्ये येऊन त्यांची दिंडी उतरते. आता भगवतीताई सातारकर ज्या महाराज आहेत त्यांचं सकाळी प्रवचन होतं. मोरे महाराजांचं, जे तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, त्यांचं कीर्तन होतं. असं सातत्याने कीर्तन, भजन, प्रवचन किंवा भारुडांचे कार्यक्रम आजपासनं कुस्त्यांबरोबर हे चालू राहतात.
धन्यवाद. ह्या होत्या स्वातीताई कराड आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र कराड कुटुंबीय जे आहे ते भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर या ठिकाणी फोकस करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही अपडेट्स या वारीच्या वाटेवर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्यज मीडिया, वाखरी.